नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी. हसत जगा, आनंदानं जगा, त्याच्याचमुळं दुःखातनं आपण बाहेर येतो. दिवसभरात ज्यावेळी ओव्हर थिंकिंग, निगेटिव्ह विचार यामध्ये अडकाल त्या त्यावेळी हेच आठवायचं, ताईनं काय सांगितलंय, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी. तो एक सेकंद पण महत्त्वाचा असतो स्माईलचा, ज्यावेळी आपण त्या विचारातनं पडदेशी बाहेर येऊ शकतो. खूप सारे उपाय सांगितले मी होळीचे तुम्हाला. का सांगतेय मी एवढे उपाय? तर होळी हा एक असा पर्व आहे की या काळामध्ये माणसं दोन्ही गोष्टीचा वापर करून घेतात या ह्याला होळी पौर्णिमेला, की निगेटिव्ह ऊर्जा म्हणजे जे लोक काळी जादू करणी, बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, जे जे काही ब्लॅक मॅजिक हे जे प्रकार असतात त्याच्यासाठी पण हा दिवस तेवढाच असतो त्या लोकांसाठी, म्हणजे तांत्रिक लोकांसाठी किंवा जे असे प्रकार करतात त्यांच्यासाठी सुद्धा होळी पौर्णिमेचा दिवस तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि आपल्याला आपल्या संकटातनं, आपल्यावर आलेल्या कुठल्या काही गोष्टीतनं दूर होण्यासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. म्हणून होळी पौर्णिमेचे मी तुम्हाला एवढे सारे उपाय सांगितले आहेत. पण आज होळी पौर्णिमेचा मी शेवटचे उपाय तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ परत परत बघा, होळी पौर्णिमेच्या दिवशीचे उपाय जाऊ देऊ नका, अतिशय महत्त्वाचे उपाय असतात. होळी पौर्णिमा का असते, का केली जाते, शिमगा का केला जातो, वर्षाचा शेवटचा सण हा का साजरा केला जातो, होलिका कोण होती, का तिचं दहन केलं जातं, या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत असतील तरीसुद्धा मी थोडक्यात तुम्हाला सांगते की हिरण्यकश्यप आपल्याला माहीत आहे की राजा होता आणि त्याला त्याच्या मुलासाठी तो जो करत होता की जे तो नारायण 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 सारखं नाव घ्यायचा आणि ते त्यांना आवडत नव्हतं. प्रल्हाद त्यांचे पुत्र होते, ते सारखे नारायण म्हणायचे आणि हिरण्यकश्यपला ते आवडत नव्हतं. तर त्या हिरण्यकश्यपांची बहीण ही होलिका होती, तिचं नाव होलिका होतं आणि तिला हा आशीर्वाद होता. तिच्याकडे एक अशी शाल होती म्हणा की ती जर ती शाल पांघरून जर ती अग्नीमध्ये गेली तर तिला अग्नीसुद्धा काही करणार नाही, असं तिला वरदान होतं त्या शालीचं. तर ज्यावेळी भक्त प्रल्हादला मारण्याच्या हेतूनं हिरण्यकश्यप जास्तीत जास्त प्रयत्न करत होता की ह्याला मारून टाकायचं, नारायण नारायण हा करतो म्हणून, तर त्यावेळी त्यांनी बहिणीची मदत घेतली आणि बहिणीला सांगितलं की तू प्रल्हादला मांडीवर घे आणि स्वतः अग्नीमध्ये जा, म्हणजे प्रल्हाद जळून जाईल आणि तुला शालीचं आवरण आहे त्यामुळे तुला काही होणार नाही.
हिरण्यकश्यपचं होलिका मातेनं तेच ऐकलं, त्यांच्या बहिणीनं त्यांचं ऐकलं आणि शाल पांघरली आणि भक्त प्रल्हादला घेऊन त्या अग्नीमध्ये बसल्या. अग्नीमध्ये बसल्यावर शेवटी प्रल्हादनं नारायण नारायणाचा जप सोडला नव्हता, त्याच्यामुळं स्वतः विष्णू त्यांनी एक हवा का झोका म्हणजे बघा काय की एक असं नाही का झुळूक, हवेची अशी झुळूक पाठवली की ज्यावेळी होलिका माता अग्नीमध्ये बसली भक्त प्रल्हादला घेऊन त्यावेळी ती शाल उडून गेली आणि तिचंच दहन झालं आणि भक्त प्रल्हादांना हातावर त्यांनी उचलून घेतलं. त्या दिवशीपासनं ते होलिका दहन हे चालू झालं. पण शेवटी ती एक वाईट ऊर्जा होती, त्याच्यामुळं त्या दिवशी तिच्या ऊर्जासुद्धा भरपूर असतात, म्हणजे वाईट एनर्जी पण भरपूर असती. आणि आपण असं म्हणतो या गोष्टीला की चांगल्याचा जय होतो वाईटावर, वाईट जे काही असतं ते जाळून टाकायचं असतं. तर या प्रकारासाठी ही गोष्ट होती त्याच्या मागची. आपल्या आपल्या मुलांना ह्याची थोडीशी माहिती द्या, होळी का असते, का पेटवली जाते या गोष्टीसाठी. आता वेगळ्या वेगळ्या शास्त्रानुसार वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. का नाही का शिमगा का केला जातो ह्याच्यावर सुद्धा अनेक गोष्टी आहेत. पण ही सगळ्यात महत्त्वाचं आहे की होलिका कोण होती हे आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे. म्हणून मी तुम्हाला एवढे सारे उपाय सांगितलेले आहेत, हे लक्षात ठेवा. तर होळी घरामध्ये हे उपाय कुठलेही करायचे नाही. तुमच्या जर परंपरागत घरामध्ये थोड्याशा शेणकुटाची वगैरे होळी अंगणात पेटवली जात असेल तर ती जरूर पेटवा, तिला पोळीचा नैवेद्य दाखवा, काही करा. पण जे काही उपाय सांगितलेले आहेत ते सगळे उपाय जिथं सार्वजनिक होळी असते त्याच ठिकाणी जाऊन करायचे आहेत. तर आज या होळीच्या रेमेडीचा शेवटचा उपाय, शेवटचे 2-3 उपाय मी तुम्हाला अजून सांगते की ते तुमच्या जीवनामध्ये आणखीन आनंद घेऊन येतील आणि आणखीन भरपूर काही तुम्हाला त्यापासून मिळेल. तर सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगते तो म्हणजे विद्यार्थ्यांसाठी, कारण आईवडिलांना काळजी असते फक्त आपल्या मुलांच्या शिक्षणाची. शिक्षण हे एवढं महत्त्वाचं आहे की आता मुलगेच नाही तर मुलीसुद्धा स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही किंवा ही काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे शिक्षण मुलांचं हे सगळ्यात महत्त्वाचं झालेलं आहे. तर मुलांना आपल्या चांगलं शिक्षण, चांगली टक्क्यांनी पास व्हावी, त्यांचं मन अभ्यासात राहावं, त्यांचा ओरा नीट राहावा, त्यांना कोणत्याही निगेटिव्ह ऊर्जेनं, वाईट संगतीनं, कोणत्याही यानं कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी हे करायचं आहे. विद्यार्थ्यांनीच करावं. जर विद्यार्थी अगदीच हे करू शकत नसतील तर मग त्यांच्या आईनं किंवा वडिलांनी करावं. मुलं जर थोरली असतील तर ती त्याचं वडिलांनी करावं, आईनं करावं, उपाय केला तरीही चालेल. शक्यतो थोरल्या मुलांना होळीपाशी जाऊ देऊ नका. तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांसाठीचा उपाय तो व्यवस्थित ऐका की एक काठी तुम्ही कशाची पण घ्या, की तुमच्या दारात कशाचं पण झाड आहे त्याची घ्या, काय कशाची पण घ्या, याला कोणतंही शास्त्रीय आधार नाही. ज्या गोष्टी मी होळीत जाळायच्या नाहीच सांगितल्या आहेत त्या सोडून तुम्ही कुठल्याही झाडाची एक काठी घेऊ शकता. ती होळीच्या आदल्या दिवशी घरी आणायची आहे, मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि अफर्मेशन द्यायचे आहे की माझ्या अभ्यासामध्ये येणाऱ्या अडचणी, माझ्या अजून त्यांचं लक्ष केंद्रित होत नाहीये, ज्या अफर्मेशन आपण कायम देतो, क्रिस्टलला देतो, त्याप्रमाणे ती काठी ती छोटीशी एवढी एवढीशीच आणा, काय मोठी गरज नाही आपल्याला. तिला सर्व अफर्मेशन मुलांना द्यायला सांगा. मुलांना अफर्मेशन नाही द्यायला आल्या तर तुम्ही त्यांच्या हातात ठेवा, त्याच्यावर तुमचा हात ठेवा आणि तुम्ही अफर्मेशन द्या की माझ्या मुलाच्या शिक्षणामध्ये, त्याच्या प्रगतीमध्ये, त्याच्या नोकरीमध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी मी हा उपाय करत आहे. आणि या सगळ्या अफर्मेशन ज्या घडाव्यात तुम्हाला वाटतं की मुलगा दहावीला हा या टक्क्यानं पास व्हावा, त्यांना अजून काय अभ्यासाबाबतीत प्रगती करावी, ती झाली आहे, या अफर्मेशन सगळ्या त्या काठीला देऊन रात्रभर ती काठी जी आहे किंवा एक तुकडा म्हणा लाकडाचा, तो मुलांच्या उशाशी ठेवा. होळीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही अथवा मुलं जे कुणी माझ्या तुमच्याकडं जी प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला नसेल नियम पाळायचा थोरल्या मुलांचा तर न पाळता सुद्धा तुम्ही त्यांचं त्यांना दहन करून ह्याच्यामध्ये होळीमध्ये दहन करायला ती काठी देऊ शकता. होळीला जे कुणी जाल त्यावेळी ती काठी पुन्हा आपल्या हातामध्ये घेऊन, मुलं असतील मुलं, आई असतील आई, बाबा असतील बाबा, थोरली भावंड असतील कोणी, त्यांची मोठी घरातली आजी आजोबा कुणी करत असतील त्यांनी ती हातामध्ये घेऊन होळीला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यावेळी याच अफर्मेशन द्यायचे आहेत की विद्यार्थी जे कुणी असेल त्यांचं नाव घेऊन हा अभ्यासामध्ये त्याची उच्च प्रगती होत आहे, त्याला काय जे तुमच्या इच्छा असतील या सगळ्या बोलायच्या आणि शेवटची फेरी झाल्यावर होलिका मातेमध्ये ते दहन करून टाकायची, अग्नीला ती देऊन टाकायची. एवढं करून घरी माघारी यायचं, हातपाय तोंड धुवून घरामध्ये जायचं. हा विद्यार्थ्यांसाठीचा खास उपाय तुम्ही करू शकता, कारण खूप सारे असतात पण मी उपाय विद्यार्थ्यांसाठीचे कमी सांगितले जातात, त्यामुळे तुम्ही हे करू शकता. आता बिझनेस ग्रोथ सांगते, जॉबचा ग्रोथ सांगते.
की यासाठी तुम्ही होलिका मातेला काय करू शकता, म्हणजे तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ होईल, तुमच्या नोकरीमध्ये ग्रोथ होईल, तुम्हाला प्रमोशन मिळत नाही आहे, 2-2 वर्ष तुम्ही एकाच डेकवर काम करताय, पुढं जाऊ शकत नाही आहे, किंवा बिझनेस आहे तिथंच ठप्प आहे, त्याच्यातनं वेगळी काही तुमची प्रगती होत नाही आहे, किंवा चालू धंदा बंद पडला आहे, कोणत्याही बाबतीत तुम्ही हा उपाय करू शकता बिझनेससाठी आणि नोकरीसाठी. कुठलीही नोकरी असो, सरकारी असो, खाजगी असो आणि कोणताही व्यवसाय असो, सगळेजण करू शकता. काय करायचं आहे, गोमती चक्र 5 हातामध्ये घ्यायची आहेत. आपल्या घरातनं गोमती चक्र 5 घ्यायची. गोमती चक्र पूजा साहित्याच्या दुकानात अगदी मिळतात, कुठं नाही मिळाली तर ॲमेझॉनला मिळतात, मागवून ठेवा. 5 गोमती चक्र घ्यायची आहेत. 7 जर जमली तुम्हाला तर 7 घ्या, 5 जमली तर 5 घ्या, दोन्हीपैकी कितीही चालू शकतात. तर गोमती चक्र आपल्या हातामध्ये घ्यायची, होली जिथं पेटलेली आहे होळी तिथं जायचं, मुठी आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये ती गोमती चक्र धरायची, नाही मावली तर दोन्ही हातामध्ये या प्रकारे धरा आणि प्रदक्षिणा घालायला सुरुवात करताना पहिला एक आपल्या हातामध्ये घ्यायचं, एक गोमती चक्र हातामध्ये घ्यायचं आणि तुमच्या बिझनेसमधल्या ज्या तुम्हाला ज्या हव्या आहेत, लक्षात ठेवा होळीला काही मागायचं नाही आहे आपल्याला, तर हे झालं आहे याच प्रकारच्या अफर्मेशन द्यायच्या आहेत. तर पहिली फेरी मारताना एका एका गोमती चक्राला अफर्मेशन द्या, तुमच्या ज्या बिझनेससाठी तुमच्या अपेक्षा आहेत, काय चालावा कसा चालावा ते सगळं झालं आहे या दृष्टीनं अफर्मेशन द्या. एक गोमती चक्र होळीमध्ये टाका, दुसरी प्रदक्षिणेला दुसरी अफर्मेशन द्या, ते टाका. एकच अफर्मेशन केली तरी चालेल किंवा तुमच्या विविध अफर्मेशन असतील बिझनेससाठी आणि जॉबसाठी, की त्यातच बॉस ऐकत नाही आहे म्हणून माझे बॉस माझं आता छानपैकी ऐकतात किंवा माझं प्रमोशन झालं आहे, बिझनेसच्या ग्रोथ काही असतील, तुमच्या ज्या अफर्मेशन असतील अफर्मेशन द्यायला चुकू नका, या अफर्मेशन द्या. आणि अशा प्रकारे सर्व गोमती चक्र त्याला होळीला प्रदक्षिणा घालत घालत होळीमध्ये <clears throat> टाकून द्या किंवा दहन करा, प्रज्वलित करा, काय जो तुम्हाला शब्द वापरता येईल तो वापरा. तर या प्रकारे आपल्या बिझनेसमधल्या, आपल्या अवतीभोवतीच्या, आपल्या नोकरीतल्या या निगेटिव्ह एनर्जीनं जे स्टक करून ठेवलेलं आहे, तुमचा बिझनेस असू दे, तुमची नोकरी असू दे, जो पैसा आहे तो सगळा स्टक करून ठेवलेला आहे, त्याच्यासाठी या सगळ्या ओपन होतात, म्हणजे रोड ओपनर एक प्रकारची ही रेमेडी आहे. तर ही रेमेडी तुम्ही करू शकता. आता दोन्ही विद्यार्थ्यांच्या वेळी करा किंवा ही करा, कुठलीही रेमेडी होळीच्या भोवती करताना दीर्घ श्वास घ्या आणि नंतर अफर्मेशन बोला. ज्यावेळी आपण श्वास थांबवतो त्यावेळी पूर्ण लक्ष आपलं अफर्मेशनकडे जातं आणि त्या लवकर आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतात. त्यामुळं प्रदक्षिणा घालताना दीर्घ श्वास घ्यायचा, मनात अफर्मेशन बोलायचे आणि श्वास सोडताना आपली गोमती चक्र किंवा जे काही आपलं आहे ते होळीमध्ये टाकायचं. या दोन रेमेडी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हाला अजून होळीच्या रेमेडी हव्या असतील की जे आपल्याला करणी बाधा काळी जादू वगैरे करतात त्यासाठी हवं असेल, इच्छापूर्तीसाठी हवं असेल, काही लोकांना कायमस्वरूपी कफ खोकला सर्दी असती यासाठी, अशा अनेक रेमेडी माझ्याकडे आहेत. पण तुम्ही जर ऐकून कंटाळला असाल तर नाही, पण जर अजून तुम्हाला याबद्दल काही रेमेडी हवी असेल किंवा तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये की ताई या गोष्टीवर काही विशेष रेमेडी असेल तर तू मला सांग, तुम्ही अजून एक व्हिडिओ करा म्हणून, तर मी जरूर अजून उद्याचा व्हिडिओ होळीला उपायांसाठी करू शकते. तुमच्या जास्त कमेंट या मला उद्याचा व्हिडिओ ठरवणार आहेत किंवा कमेंटमध्ये तुमचे प्रश्न सांगा, ताई या गोष्टीसाठी आम्ही होळीसाठी कोणती, मी जे व्हिडिओ केले त्याच्याबद्दलचे प्रश्न विचारू नका, ज्याचे व्हिडिओ झाले नाही आहेत असं जर तुमच्या मनात कुठला प्रश्न असेल तो जास्तीत जास्त वेळा विचारला गेला किंवा त्या प्रश्नाला जास्त वेळा लाईक कोणी केलं तर त्या प्रश्नावर मी उद्या होळीचा अजून एक व्हिडिओ करेल. नाहीतर आजच्या दिवशी मी होळीचे सगळे व्हिडिओ बंद करत आहे आणि आता आपण वेगळ्या व्हिडिओला परत सुरुवात करूया. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. कालची ऑफर चालू आहे, वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. उद्या दुसरी ऑफर ठेवाल मी, आज तीच ऑफर चालू आहे, तर ऑफरचा लाभ जरूर घ्या. रोज सकाळी मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे ताई शॉर्ट व्हिडिओ दिसत नाही, तर माझ्याच चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ असतात, नेहमी तुम्ही येता तिथंच येत जा. आणि सकाळचा जो ऑफरचा व्हिडिओ असतो छोटासा, आज काय ऑफर आहे तो जरूर बघत जा. तर चला, टाटा बाय बाय.